Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आज तुम्हाला गुलाबजाम बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी 2 लिटर दूध घेतलं. म्हशीचं घ्या, गाईचं घ्या, कुठलंही दूध घ्या, पण ते आता गरम करून त्याला फाडायचं. आता उकळवलं, आता कमी गॅस केला आणि सारखं असं हलवत राहायचं. पण दूध तापवलं का ठेवलं का म्हणजे साय येऊ द्यायची नाही. आता त्याच्यात मी एवढा एक निंबू घेतला बघा, हा निंबू कापेल आणि त्याच्यात टाकेल. गरम पाणी बघा, हे गरम पाणी केलं, थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे निंबूमध्ये, थोडं टाकायचं, जास्त नाही. आणि आता या दुधामध्ये थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. आणि असं हलवत राहायचं. हे बघा, आपोआप पनीर तयार व्हायला लागलं बघा. दूध पाणी सोडलं बघा पनीरने. कमी गॅस ठेवायचा आपण. आता गॅस बंद करायचा. हे पहा, आपोआप तयार झालं. आणि भांडं घेतलं तर त्याच्यावर आता असं ओलं रुमाल टाकायचा आणि ते पाणी काढून टाकायचं. थंड पाणी टाकायचं. असं काढायचं आणि त्याला व्यवस्थित गाठ मारायची.
अशी गाठ मारली का त्याला असा प्रेस करा, असा तोंड बंद ठेवा, वजनदार वस्तू ठेवायची, खाली चाळणी ठेवायची ना, असं वजनदार पोळपाट ठेवून दिला. आता एक तासभर त्याला प्रेस द्यायचा, छान तयार होईल. आता याला आकार किती सुंदर आला बघा, छान तयार झालं बघा. आता असं मोडायचं त्याला, पण आता हे ना दाणे ठेवायचे नाही, सगळे असे हे हात असतं ना असं घासायचं याला. याला चमच्याभर मैदा टाकला, इतकंसं तूप टाकायचं आणि एक जीव करायचं. असे गोल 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 करायचे. गोळे बनवले आता गोल गोल.
मी तुपात आता गुलाबजाम तळत आहे. गुलाबजाम तळून झाले.
चासणी म्हणजे साखरेचा पाकच, लक्षात ठेवा. गरम चासणी असते ना तेव्हाच टाकायचं. आता गॅस बंद केला. आता यांना 2 तास तरी ठेवायचं याच्यावर. याच्यात भिजत ठेवलं 2 तास का ते छान फुगतात. मग मी आज तुम्हाला गुलाबजाम करून दाखवले, कसे केले ते पण दाखवले. तुम्ही करा, शेअर करा आणि लाईक करा.